हो जेवण करून घ्या ना.
अगं थांब की एवढी काय जेवायची लय गडबड आहे तवा जेव की आपण नंतर तुला गडबड करते मग खरंच
लेकिन एक सेकंड।
अहो तुम्ही जेवण करून घ्या बरं पटकन मला बाकीची पण काम इथं.
अशी काय लय गडबड झाली ग तुला? जेवला असतो नंतर, मला एवढी भूक नाही लगेच.
तुम्हाला भूक असू नाही तर नसू, मला बाकीची लई काम इथं. धरा घ्या जेवण करून.
होय ग, जेवणाचं आमंत्रण कोण सांगाय बिंगाय आलं का ग?
नाही अहो, कोणीच नाही आलं.
कोणीच नाही आलं? अजून कसं काय गड कोणी सांगायला नाही आलं? होय ग, तो साजन बी नव्हतं सांगायला आला काय?
नाही, तो पण नाही आला. आणि त्यांचा तर कालच मटणाचा कार्यक्रम झाला की.
हा कार्यक्रम कालच होता, पण त्या कालच्या कार्यक्रमामध्ये उद्याच्याला ह्यो मला खुरमडे जेवायला बोलवीन म्हणून मी दिवसभर काम केलं का, पण हरामखोरान मला साधं जेवायला सुद्धा नाही बोलावलं. त्याच्याकडे ना थोड्या वेळाने बघतोच. <laughs> जेवतो तो स्वयंपाक केलाय म्हणजे.
काय अहो, तुम्हाला लोकांच्या जेवणाची आशा? अहो ही वांग आहे ना, तीच मटण म्हणून खा.
<laughs> अगं तो केलाय म्हणल्यावर मटणापेक्षा भारी असं.
चांगलं झालंय का नाही एकच नंबर खा मग खा पोटभर जेवा वाटलं अजून देऊ का बस एवढं एवढं खातो पोटभर खातो.
बरं पप्या चल बर खुरमुळू ताव हाणू मटण शिजलंय.
अहो भाऊजी त्यांनी आता जेवण केले मी ते पाच मिनिटांनी जेवायला.
बर बर चालतंय कुणी पण या.
मला माहित होतं कोण नाही कोणीतरी जेवायला बोलवाय येणार पण ती गेल्यावर मला जायला मिळालं नसतं म्हणून त्यांना आधी जेवायला घातलं.